पुण्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयात एक गाडी सातत्यानं गेल्या काही दिवसात लोकांच्या नजरेवर आली होती. ती होती ऑडी गाडी आणि त्या ऑडी गाडीवर असलेला लाल आणि निळा दिवा. एखाद्या शासकीय अधिकाऱ्यांना ही गाडी वापरण्यात काहीच हरकत नाही असा सगळ्यांचा समज असेल, परंतु परिवीक्षाधीन म्हणजे प्रोबेशनरी पिरियडमध्ये असलेल्या एका महिला अधिकाऱ्यानं ही गाडी वापरायला सुरुवात केली होती. प्रोबेशनरी अधिकाऱ्याला अशा स्वरूपाची कोणतीही व्यवस्था वापरायचा अधिकार नाही किंवा वापरला जात नाही. मग अशा परिस्थितीत हे सगळं कुणाच्या डोळ्यावर आलं नसतं तरच नवल. वैभव कोकाट या सोशल मीडियावरच्या नेटकऱ्यानं या संदर्भातील माहिती उघड केली आणि त्यानंतर प्रसारमाध्यमांनी या सगळ्या गौड बंगालाचा वेध घेतला आणि पुण्यातलं पूजा खेडकर हे नाव पुढं आलं. खरं तर एका अधिकाऱ्याची मुलगी असलेल्या पूजा खेडकर यांच्याविषयी आता सगळीकडे चर्चा सुरू झाली आहे. फिजिकली इम्पेअर्ड म्हणजे आणि मेंटल इलनेसचं सर्टिफिकेट देऊन IAS झालेल्या या पूजा खेडकरांविषयी आता सगळीकडेच प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. मुळात पूजा खेडकरांच्या येण्यापासूनच या सगळ्याची चर्चा सुरू झाली. IAS अधिकारी, प्रोफेशनल जिल्हाधिकारी या पदावरती शासनानं त्यांची नियुक्ती केली पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात आणि पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यानं थोड्याच दिवसात सांगितलं की या अधिकाऱ्याला जिल्हाधिकाऱ्यांच्या शेजारचंच कार्यालय हवं आहे, सोबत सुरक्षा रक्षकही पाहिजे, शिपाई देखील पाहिजे आणि सगळी साधनं पाहिजेत, त्याचबरोबर निवासस्थान देखील पाहिजे. अशा स्वरूपाचा एक आशय या जिल्हाधिकाऱ्यांनी मंत्रालयातल्या अप्पर मुख्य सचिवांना पाठवला आणि त्यानंतर सगळीकडेच खळबळ उडाली. खरं तर पुणे जिल्ह्यातीलच परिवीक्षाधीन महिला अधिकारी असलेल्या या अधिकाऱ्यानं ज्या पद्धतीनं IAS होण्याचा मान पटकावलेला आहे तोच आता शंकास्पद आणि चर्चेत ठरू लागला आहे. कारण तब्बल 6 वेळा दिल्लीच्या एम्स रुग्णालयानं, UPSCनं, CATनं ज्यांना वैद्यकीय तपासणीसाठी बोलावलं आणि 6 वेळा ही वैद्यकीय तपासणी टाळली, त्या अधिकाऱ्यानं IAS पद कसं मिळवलं याविषयीच आता चर्चा सुरू झाली आहे. पुण्यातील पोर्शे कारनंतर आता जिल्हाधिकारी कार्यालय चर्चेचं ठिकाण बनलं आहे आणि या ठिकाणाचं केंद्रस्थान आहेत पूजा खेडकर नावाच्या महिला अधिकारी. एका गावातील लोकनियुक्त सरपंचाची मुलगी आणि शासकीय वरिष्ठ अधिकारी असलेल्या अधिकाऱ्याची मुलगी म्हणून देखील पूजा खेडकरांकडं IAS अधिकारी पद आल्यानंतर सर्वांनीच कौतुकाने पाहिलं. पण काही दिवसातच त्यांचा स्वभाव हा एककल्ली आणि वेगवेगळ्या स्वरूपाच्या विक्षिप्त मागण्या करणाऱ्या असल्याचं सगळ्यांच्या लक्षात आलं आणि त्यानंतर खेडच्या या महिला अधिकाऱ्याविषयी जी पुणे जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं पत्र शासनानं देखील गांभीर्याने घेतलं आणि शासनानं नुकतीच विदर्भात त्यांची बदली केली आहे. परंतु आता प्रश्न उपस्थित झाला आहे, त्या IAS झाल्या कशा? त्यांना मिळालेले गुण हे IAS म्हणजे UPSC परीक्षा देणाऱ्या कोणत्याही उत्तीर्ण उमेदवारापेक्षा किंवा त्या शर्यतीत असलेल्या उत्तीर्ण उमेदवारांपेक्षा कमी आहेत. अशा परिस्थितीमध्ये मेंटल इलनेसचं सर्टिफिकेट त्यांनी सादर केलं असं सांगितलं जात आहे. याला अद्याप दुजोरा मिळालेला नाही, परंतु मेंटल इलनेसचं सर्टिफिकेट सादर केल्यानंतर त्यांची चाचणी करण्यासाठी UPSC आणि CATने त्यांना बोलवलं होतं, परंतु त्या उपस्थित राहिल्या नाहीत असं सांगितलं जात आहे. एवढंच काय तर UPSCनं आणि SATनं देखील त्यांचे हे प्रमाणपत्र रद्द केलेलं आहे किंवा त्यांचं हे मेंटल इलनेस सर्टिफिकेट अपयशी म्हणून घोषित केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आता या घटनेची मजल अशी झालेली आहे की नेमकं असं काय राजकारण घडलं की पूजा खेडकर या IAS झाल्या आहेत आणि आता या पुढील काळात यावरच जास्त नजर राहण्याची शक्यता आहे. पुण्यातील वातावरण पेटेल आणि ज्या पद्धतीनं 4 जून रोजी लोकसभा निवडणुकीच्या निकाला दिवशी देशातील नीटचा निकाल लागला आणि तो सगळा वादग्रस्त ठरला. नीटच्या निकालामध्ये 69 विद्यार्थी हे 720 पैकी 720 गुण मिळवणार ठरले. तो निकाल जसा वादग्रस्त आणि देशभर चर्चेचा ठरला तसंच हे प्रकरण देखील चर्चेचं ठरण्याची शक्यता आहे. आतापर्यंत शिपाई या पदावरती किंवा अनुकंपा तत्वावरती पूर्वीच्या काळी सरळ सेवा भरतीच्या परीक्षेच्या ऐवजी थेट एखादा उमेदवार नियुक्त केला जायचा. तशा स्वरूपाची नियुक्ती UPSC मध्ये होते का असा सुद्धा या पुढचा निकाल किंवा या पुढची चर्चा होण्याची शक्यता आहे आणि या चर्चेचं केंद्रस्थान पुणे ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. नेमकं झालंय काय याविषयी देखील आता या पुढच्या काळात चर्चा होईल, कारण असं सांगितलं जातंय की पूजा खेडकरांना एप्रिल 2022 पासून ते 25 नोव्हेंबर 2022 पर्यंत व त्यानंतर 23 फेब्रुवारी 2023 ला सुद्धा या संदर्भात तपासणीसाठी बोलवलं, परंतु त्या तपासणीला गेल्या नाहीत आणि शेवटी सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल म्हणजेच CATनं पूजा खेडकर यांच्या निवडीला आव्हान दिलं होतं आणि 25 फेब्रुवारी 2023 रोजी 25 फेब्रुवारी 2023 रोजी CATनं पूजा खेडकर यांच्या विरोधात निकाल दिलाय. निकाल दिल्यानंतर सुद्धा असं काय घडलं आहे की पूजा खेडकरांनी जे सर्टिफिकेट सादर केलं ते ग्राह्य धरलं गेलं आणि त्यांची नियुक्ती वैध ठरवून त्यांना IASचा दर्जा दिलेला आहे. आता हे IASचा दर्जा का दिला हे स्पष्ट झालेलं नसल्याचं सांगितलं जातंय आणि त्यावरूनच चर्चा सुरू आहे की राजकीय हस्तक्षेप झाला असावा.
पूजा खेडकर यांनी लाल निळ्या आणि निळ्या दिव्याची गाडी आणणं आणि त्यांचा रुबाब दाखवणं यामुळं त्या गोत्यात येतील असं देखील बोललं जातंय. पण केवळ याच कारणामुळं त्या गोत्यात येतील का हा देखील प्रश्न आहे. कारण या देशामध्ये आपण IAS आहोत असे सांगून अनेकांची भलावण दिशाभूल करणारे अनेक अधिकारी, तोतया अधिकारी या देशामध्ये उघडकीस आले आहेत. एवढंच काय, गुजरातच्या एका भामट्यानं तर आपण IBचे अधिकारी आहोत म्हणून काश्मीरमध्ये काश्मीरच्या राज्यपाल भवनामध्ये किंवा काश्मीरच्या राज्य सरकारचा विशेष पाहुणचार जोडला आणि हा दिल्लीतील पंतप्रधान कार्यालयातील अधिकारी असल्याचं सांगत तायडे नावाच्या अधिकाऱ्याने सुद्धा खूप मोठी फसवणूक केली किंवा या संदर्भातली दिशाभूल केली. हे सगळे अधिकारी उशिरा सापडतात, पण हे तोतये आहेत. पण ज्यांना खरोखरच IAS दर्जा मिळालेला आहे अशा अधिकाऱ्यांना केलेला रुबाब हा इतर अधिकाऱ्यांपेक्षा वेगळा वाटल्यानं आता पूजा खेडकर अडचणीत सापडण्याची शक्यता आहे आणि या अडचणीचं केंद्रस्थान असणारे पुन्हा एकदा पुणेच. त्यामुळं पुण्यातील प्रसारमाध्यमं आणि पुण्यातील मीडिया या संदर्भात काय भूमिका घेतो आणि खरोखरच पूजा खेडकर यांचं IAS अधिकारी पद कसं वैध आहे हे कसं ठरवलं जातं याकडे सगळ्यांचं लक्ष राहील.